हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करते. तर आज आहे नऊ तारीख आणि उद्या मी जाणार आहे माझ्या माहेरी. तर माहेरी कशासाठी जाणार आहे? सकाळीच वहिनीचा मला सात साडेसात वाजता फोन आला होता की ताई उद्या आणि परवा जत्रा आहे गावची, तुम्ही कधी येताय? म्हटलं उद्या येते मी सकाळी सात साडेसात वाजता निघेल, कारण ना ऊन इतकं भयंकर ऊन आहे बाहेर, बेमाप ऊन आहे. आणि परी एक तर छोटी आहे, वीर पण आहे आणि दोघांना उन्हाचं घेऊन जाणं म्हणजे मग ती जत्रा मला तर भारीच पडेल. त्यापेक्षा म्हटलं थोडंसं लवकर निघूया, सात साडेसातला मी इथनं निघेल, म्हणजे एक तासात मी पोहोचून जाईल शिबलापूरला. तर शिबलापूर आश्वी कोणाकोणाला माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा. शिबलापूर माझं माहेर आहे. आणि सकाळी वहिनीचा फोन आला. वहिनीचा फोन येऊन गेल्यानंतर मला पप्पांचा फोन आला. पप्पा बोलले की ताई जत्राला कधी येते? म्हटलं हो पप्पा येते येते मी जत्रेला येते, मग निघेल मी लवकरच निघेल. आणि थोड्या वेळाने नंतर दादाचा फोन आला की कुठे ग? म्हटलं आहे घरीच आहे, काय बोल. तर बोलतो उद्या जत्रा आहे. म्हटलं मग, म्हणजे आम्ही दोघं असंच बोलतो, म्हणजे नेहमीचंच चालू असतं आमचं असं. म्हटलं हां मग. तर म्हणतो कधी येणार आहे? म्हटलं येते ना उद्या येते सकाळी साडेसातपर्यंत निघते. म्हटलं खर्ची तयारी खर्चीची तयारी करून ठेवा. म्हणतो हो हो ठेवली ठेवली. म्हणतो अकरा अकरा रुपये ठेवलेत. म्हटलं हो का, बस झाले. म्हटलं अकरा अकरा ना उसाचा रस पण नाही भेटायचा, पण ठीक आहे बाबा अकरा तर अकरा. तर उद्या जाऊ आम्ही. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय. हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे दहा तारीख आणि आज आलेले आहे मी माझ्या माहेरी. तुम्हाला मी काल कालच बोलले होते, म्हणजे मी घरी शूट केलं तेव्हा मी तुम्हाला बोललेले की मी माहेरी चालले. तर आत्ता आलेले आहे मी माहेरी आणि इकडे आहे माझी श्रेयो. हॅलो श्रेयो, हॅलो बोल, हॅलो हॅलो बोल बच्चा. काय करतेस? गरम आहे, जा आतमध्ये, आतमध्ये जाऊन खेळा बच्चू, बाहेर नको येऊ, जा टीव्ही बघ. गेली आता ती आतमध्ये आणि मम्मी गेलेली आहे इकडे वावरात गेली आहे घास कापण्यासाठी आणि ऊन पण खूप जास्त झालंय. आजी बाहेर आहे परी, घास कापते बाबू आजी. परी आवाज देते आजीला. सोनू परी आवाज देते तुला, आजी आजी.
माहेर माहेर कसं असं, माहेरला आलं खूप छान वाटतं. आणि इकडे दादाने आहेत ना झाडं लावली आहेत मस्त. हे बघा, खूप छान अशी मस्त फुलं आले तिकडे. वाव, खूप छान वास येतोय. खेळायला जायचंय तुला बालवाडीत? चल चल चल. गोलू, तू येतोस का बाळा? बालवाडीत खेळायला येतो? चल चल बाबू. काय करतोय रे? काय करतोय तू? काय करतोय? काय करतोय तू? मजा करतोय का?
नाही टाकलं माझं अजून. आता सड्या करायला टाका. ही पण आली सुद्धा नाही, येणार नाही.
चला बालवाडीत चला. कसला खाल्ला गोलूने दिलं त्यात पाणी ओतून बॉटल भर.
काय चाललंय?
काय नाही. बघा ना इकडे किती छान मस्त फुलं आलेत. काय ग बाळा? आणि घरासमोर हे असं वातावरण आहे, मस्त हिरवा आहे, कारण पाणी येतं ना यांना खूप सारं पाणी आहे. पहिलं पाणीच नसायचं, पाण्याच्या उन्हाळ्यात खूप हाल असायचे, म्हणजे शेतात असं काही दिसायचंच नाही, एवढं पूर्ण वाळलेलं असायचं शेत. फुलं बघा किती सुंदर आहेत. इकडे ग श्रीऊ. आणि मम्मी इकडे समोरच वावरात घास कापते, तर चला जाऊया आपण तिकडे. तुला परी आजीला आवाज दे, चल आजीला आवाज दे. गाया हुंबतात ते. इकडे आहेत गाया, तर त्यांना चारा टाकलाय वाटतं, खायचं काम चाललंय त्यांचं. आता खाऊन वगैरे बसतील, मस्त पाणी पितील. हा हंबा आहेत ना बाबू? काय ग सोनू? हंबा हंबा. हाट नाही बोलायचं त्यांना, त्यांना हाट नाही बोलायचं. हा हाय, <laughs> हंबांना हाय बोलायचे. तर चला आता आपण जाऊ आजीकडे. आजी घास कापते, खूप जास्त ऊन झालं इकडे. ए म्हातारे, आजीला आवाज दे. नको येऊ तू, दिसत नाही ना आम्हाला. कुठे गेली? हा
किती राहिला मम्मी? किती अजून? बाई किती ऊन झालंय. जेवायचं नाही का? मला भूक लागली, चल ना, भूक लागली. ये पटकन पटकन काप. बघा इकडे खाताय अजून.
ते बघा ना फ्रेंड्स, हे जे दोन बायका आहेत ना, ह्या चाललेल्या होत्या रोडने. हा समोर जो दिसतंय ना तिथे रोड आहे आणि रोडने चालत असताना त्यांना इथे पाणी दिसलं. खूप तहान लागली होती आणि बिचाऱ्या आल्या तिथे पाणी प्यायला. तर ऊन खूप जास्त आहे, खूप भयानक आहे. काय काम करत आहेत काय माहीत नाही आहे, पण बिचाऱ्यांना तहान लागली आणि त्या आल्या तिथे पाणी प्यायला. त्यांना म्हटलं घरातलं पाणी देते, पण त्या बोलले की हे पाणी खूप थंड आहे, मस्त आहे, गार आहे, मग ते इथेच पाणी पितात. ते आतमध्ये जाऊन झोपले होते, पण खूप जास्त गरम होते आणि माशा पण खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे काही झोप येत नव्हती. मस्त बाहेर येऊन बसली आहे आणि बाहेरचं वातावरण छान आहे, ऊन आहे पण इथे काही वाटत नाही आहे मी जिथे बसले आहे तिथे. तर मस्त पाणी वगैरे चालू आहे आता. तर मी तुम्हाला दाखवलंच पाणी वगैरे चालू आहे. त्या मावशीन त्या आल्या होत्या पाणी प्यायला. काही नाही, मग आम आता आम्ही जाऊ संध्याकाळी गावामध्ये. गावात जाऊ, ते मिरवणूक वगैरे आहे, आज जत्रा आहे ना, तर मग मिरवणूक वगैरे आहे, मस्त जाऊ थोडंसं फिरून वगैरे येऊ. आणि रात्री तमाशा पण आहे, पण तमाशाला तर कोणी जातच नाही इथे. तर बघू गेलं तर बघू, एक चक्कर मारून येऊ आम्ही पण. आणि उद्या जाऊ जत्रेला, उद्या जत्रा भरेल ना, म्हणजे पूर्ण ते लोक येतात ना, दुकानं वगैरे लागतात, मग उद्या जाऊ, मग तुम्हाला ते पण मी दाखवेल व्हिडिओमध्ये.